हाय, आज आम्ही चकली बनवतो आहोत. चकली बनवण्यासाठी आम्ही रेडीमेड पीठ घेऊन आलेलो सुहाना चकलीचे. आम्ही अर्धा अर्धा एक किलोचे पीठ आणले आहे. पीठ पातेल्यामध्ये ओतले, त्याच्यामध्ये आम्ही तीळ टाकले थोडे. आता तेल गरम करायला ठेवलेले आहे आणि त्याच्यानंतर आम्ही एक कप वाटी तांदळाचं पीठ टाकणार आहोत. पाणीही गरम करून उकळून ठेवलेलं आहे. आता आपण मिक्स करून घेऊया.
टाकू.
चकलीचे चकलीचे पीठ रेडी झाले आहे. मळून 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 रेडी ठेवलं आहे. तेल गरम करायला ठेवले. तेल तापलंय का नाही ते आपण त्यात टाकलं आहे. आता चकलीच्या भांड्यामध्ये आपण पीठ टाकून घेतलं आहे. चांगलं मळायचं परत आणि परत चकलीच्या भांड्यामध्ये पीठ टाकून घ्यायचं. आणि छानपैकी गोल गोल चकल्या पाडायच्या. जास्त मोठ्याही नाही पाडायच्या, जेणेकरून
पहिला ते पहिली वाली टाकतेस ना, ती दाबायचं, नंतर दुसरी वाली पण दाबायची.
तुटतील. अशा प्रकारे आपण सर्व चकल्या व्यवस्थित नीट पाडून घेऊया. तेल छानपैकी गरम झाले आहे. आता आम्ही त्याच्यामध्ये कढई लहान असल्यामुळे आम्ही तीन तीन चार चार करून टाकत आहोत आणि मस्तपैकी थोडा ब्राउनिश रंग येईपर्यंत तळून घ्यायचं मंद आचेवरती.
आमच्या चकल्या तयार झाल्या, आता कुरकुरीत कुरकुरीत झाल्यात.
खायला या.
खायला या, सुनबाईने बनवल्यात.